लोकसभा निवडणुकीपूर्वी नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केला जाईल अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी येथे एका कार्यक्रमात केली. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप 370 तर राष्ट्रीय लोकशाही आघाडी 400 जागा जिंकेल असे भाकीत त्यांनी वर्तवले. नागरिकत्व सुधारणा कायदा हा 2019मध्ये संसदेत संमत करण्यात आला. याबाबत अधिसूचना काढल्यानंतर लोकसभा निवडणुकीपूर्वी त्याची अंमलबजावणी केली जाईल असे त्यांनी नमूद केले. लोकशाहीला हे अभिप्रेत नसून याविरुद्ध जंगजंग पछाडले जाईल असा इशारा देत रे नगरच्या 30,000 असंघटित कामगारांच्या घरकुलाला 2,10,000 रुपये वाढीव अनुदान सरकारने दिले पाहिजे, अन्यथा सोलापुरात मार्शल लॉची पुनरावृत्ती होईल असे सूतोवाच केले. सोमवारी 12 फेब्रुवारी रोजी शिवछत्रपती रंगभवन येथे हुतात्मा कुर्बान हुसेन अल्पसंख्याक महिला सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीने संस्थेच्या चेअरमन माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी व्यासपीठावर वरिष्ठ अभियंता मेहुल मुळे, गजेंद्र दंडी, दाऊद शेख, पंकज भुतडा, स्वस्तिक पुजारी, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती. या मेळाव्यात रे नगरच्या लाभार्थ्यांना घराची चावी प्रदान करण्यात आले. ज्या लाभार्थ्यांना बँकेचे कर्ज आणि लाभार्थ्यांनी आपल्या हिस्स्याची पूर्ण रक्कम भरली अशा लाभार्थ्यांना घराची चावी व फाईल ज्येष्ठ नेते माजी आमदार आडम मास्तर यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात आले.
तुम देश के मुस्लिम को दबाने का कोशिश करेंगे. सोलापुर है मार्शल लॉ का शहर है. सोलापुर है हुतात्मा का शहर है. सबसे पहला बंड आडम मास्तर सोलापुर में करेगा, याद में रखो. आप जेल में डालो, फांसी पर ले जाओ, जो कुछ करना है करो, हम डरने वाले नहीं. और आप सभी को बोलता हूं, आम जनता 16 तारीख को स्ट्राइक कर रहे हैं. आप उर्दू पेपर में पढ़ो, दिल्ली के बॉर्डर पर जैसे सरहद पर खिले ठोकते हैं वैसे ठोक रहे हैं, तो भी हजारों किसान दिल्ली को आ रहे हैं. सोलापुर में सुबह 11 बजे तुमको सबको मेरी विनती है, हर घर के 2 लोग आप दत्तनगर में आए, 50,000 लोगों का आवाज दिल्ली में भेजूंगा.
हक्काच्या घराची चावी घेताना लाभार्थी झाले भावूक आणि धाय मोकलून त्यांचे अश्रू अनावर झाले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव युसुफ शेख मेजर यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल बासम यांनी केले. सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी नरेश दुगणे, दाऊद शेख, जावेद सगरी, राजेश काशीद, अमोल काशीद, हुसेन शेख, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, सिद्धराम गायकवाड, जुबेर शेख, धनराज गायकवाड, रहीम नदाफ, प्रशांत चौगुले, गंगाराम निंबाळकर, सुजित जाधव, युसुफ शेख कालू, नितीन गुंजे, रफिक नदाफ, इब्राहिम मुल्ला, अमीन शेख, अमिना शेख, अरबाज सगरी, असलम शेख, हरीश पवार, फिरोज शेख, संदीप धोत्रे, मजीद नदाफ, अमीन शेख आदींनी परिश्रम घेतले.